जय हिंद, जय महाराष्ट्र. ना म्हणजे विषय खूप आहे आणि खूप बोलायचं आहे मला, बट ना म्हणजे सुरुवात कुठून करू काहीच कळत नाही आहे. आता दुपारी न्यूज बघत होतो की आपले DCM साहेब बोलत होते की महिलांना जर आमचं सरकार आलं तर 5 वर्षामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये 90,000 रुपये येतील. चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. महिलांना तेवढा मानसन्मान, नारी शक्ती, सशक्तीकरण तेवढं झालंच पाहिजे, नाही डाऊट. प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांना पुरुषापेक्षा जास्त, कमी नाही, लेवलला नाही तर जास्त मिळालंच पाहिजे. त्याविषयी कुठलाच कंप्लेंट नाही आहे, काही नाही आहे. फक्त मला एवढंच बोलायचं की मी सांगतो तुम्हाला, मी आपले प्राईम मिनिस्टर असेल किंवा आपल्या महाराष्ट्राचं सरकार असेल, मी आयुष्यभर त्यांना मतदान करेन, मी माझ्या फॅमिली मतदान करेन, सगळं करेन. फक्त त्यांना एकच आहे, म्हणजे तुम्हालाही मुली आहेत ना, म्हणजे तुमच्या मुली सुरक्षित आहे म्हणजे झालं बस. आता हीच वेळ जी देशामध्ये चालू आहे, वेस्ट बंगालमध्ये काय झालं, काय काय होतं, ते रेप करतात, काय होतं त्यांना, थांबतायत तरी करतायच ना लोक. मला फक्त एवढीच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, माननीय पंतप्रधानांनी, की ह्या रेपिस्ट करणाऱ्यांना ना असा संसदेमध्ये एक असा कायदा पार करा ना की तो शब्दही बोलताना ना हातपाय कापले पाहिजे. करा ना असा कायदा पार, का नाही होते? आहे ना मेजॉरिटीमध्ये सरकार आहे ना तुमचं, केंद्रातही आहे, महाराष्ट्रातही आहे. नका करू लाडकी बहीण, ही बहीण ती बहीण, काय नका करू, एवढं करा. आयुष्यभर मतदान करतील तुम्हाला लोक. मी करेन, म्हणजे फॅमिली करेन, पण आहेत का महिला सुरक्षित? विचार करा ना, म्हणजे थोडं तरी विचार करा ना साहेब. काय अवस्था झाली असेल त्या घरच्यांची, त्या मुलींची. याच्या जागी तुमची मुलगी असती तर सांगा ना, या जागी तुमची मुलगी असती तर काय, कोणाची वाट बघतायत? आम्ही संसदेमध्ये तिकडे पाठवलंय तुम्हाला. अहो काय सर्वांना माहिती आहे, काही नाही करत तुम्ही, एवढं करा फक्त की या देशामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये कोणाची हिंमतसुद्धा झाली नाही पाहिजे. हा शब्द उच्चार करताना सुद्धा कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. करा ना कायदा पार. आणि कुठे गेले ते जाती धर्मावर हिंदू मुस्लिम? अरे यार, म्हणजे काय बोलू यार, म्हणजे काय. छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. असते ते खरंच गरज आहे त्यांची, महाराजांची गरज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज आहे. फक्त एवढंच विनंती आहे माझी मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना की बाबा करा. आणि वेस्ट बंगालमध्ये जे झालं आहे ना ते परत होऊ नये, करा काहीतरी यार. काहीच करत नाही तुम्ही तर एवढं तरी करा. राहतायत का कोण सुरक्षित? म्हणजे काय बोलू, म्हणजे वाट बघतायत का तुमच्या तुमच्या घरी पण असं होईल? मग वाट बघतायत का अशी? फक्त मी एवढीच विनंती करतो मनापासून तुमच्यापासून की प्लीज तुम्ही काहीतरी संसदेमध्ये असा कायदा करा पार की देशामध्ये, आपल्या देशामध्ये, भारतामध्ये कोणाची हिंमतसुद्धा झाली नाही पाहिजे परत अशी गोष्ट करताना. प्लीज मी विनंती करतोय, खरंच विनंती करतोय, म्हणजे खरंच म्हणजे एवढं घाण फिलिंग येते ना आतून, म्हणजे सांगू शकत नाही तुम्हाला. आता सगळीकडे बघतोय मी, सगळे सगळे स्टोरी ठेवतात इंस्टाला, व्हॉट्सअपला. खरंच म्हणजे देशासाठी एवढं करा मी प्लीज. नरेंद्र मोदी साहेब असू दे, आपले महाराष्ट्राचे सरकार असू द्या, खरंच. आणि प्लीज सांगतो की वेस्ट बंगालमध्ये जे झाले ते परत आपल्या देशामध्ये होऊ देऊ नका प्लीज. मी तुमचे पाय अक्षरशः धुवून पिईल, पण प्लीज असं होऊ देऊ नका. जय हिंद.